नमस्कार मंडळी, Moretainchya recipe चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण शेवग्याच्या शेंगाची झणझणीत भाजी करणार आहे, ती तुम्हाला दाखवते. तर त्याच्यासाठी मी ह्या एक पावशेर शेंगा घेतलेल्या आहेत, गावरान शेंगा आहे. गावरान शेंगाची भाजी एकदम मस्त होते आणि हिवाळ्यात छान असते खाल्लेली. नेहमीच शेंगा चांगल्या असतात आणि हिवाळ्यात चवदार लागत आहेत. तर मी या पावशेर शेंगा घेतलेल्या आहेत. आता याला कापून दाखवते. आपल्याला जास्त याचं वरचं साल्ट नाही काढायचं, असं कापलं ना तर हे जेवढं आपल्याला निघेल का तेवढं आपल्याला शेंगाचं साल्ट काढायचं आहे. वरचं आवरण काढलं ना तर चांगल्या चवदार भाजी होत नाही, त्याच्यामुळं थोडंसं क जेवढं निघेल तेवढंच काढायचं आहे, पूर्ण काढायचं नाही. आता त्याच्यासाठी मसाले घेतलेले दाखवते. आता आपण एकदम साध्या पद्धतीनं करणार आहे. तर मी नेहमी करते भाजी, एकदम चवदार होते. त्याच्यासाठी हे दोन कांदे असे भाजून घेतलेले, थोडंसं खोबरं पण असं भाजून घेतलंय गॅसवर जाळी ठेवून, तीळ भाजून घेतले, धने, दगडफूल, तेजपत्ता, दोन तीन लवंगा आणि दोन तीन मिरे, दालचिनीचा थोडासा तुकडा, अद्रक, लसण आणि कोथिंबीरीच्या काड्या, बस एवढ्याच. आणि आपण थोडेसे सुके मसाले टाकणार आहे. हे पहा, असं शेंगाचं मी वरचं साल्ट काढलेलं आहे, असं इतकं निघलेलं आहे. आता आपण शेंगांना स्वच्छ धुवून घेऊ. आता आपण शेंगा धुवून घेऊ. आता आपण कढईमध्ये शेंगा शिजवणार आहे, त्याच्यासाठी एक ग्लास पाणी टाकलं. आता आपण ह्या धुतलेल्या शेंगा याच्यात टाकून देऊ. अर्धा चमचा मीठ टाकणार आहे, म्हणजे भाजीला ना भाजीमध्ये आपण शेंगा टाकलेल्या राहत्या शिजलेल्या आणि मग चोखताना मस्तपैकी चव लागते. थोडीशी हळद टाकली. आता हे मिठात आणि हळदी त्याला शिजू देऊ, तोपर्यंत आपण मसाला वाटून घेऊ. आता आपण ताट काढलेले शेंगाना आपल्या जास्त आपल्याला शिजवायचं नाही, परत भाजीत शिजणार आहे. ऐंशी टक्के शेंगा आपण शिजून घेतल्या. आता गॅस बंद करून फोडणी देऊ भाजीला. आपण आता गॅस पेटून परत कढई ठेवली आणि तीच कढई मी वापरायले. आता कढईमध्ये तेल टाकलंय. आता आपण थोडी मोहरी टाकून घेऊ आणि हा आपण मसाला बारीक केलेला आहे, छान बारीक झालेला आहे. आणि हा ना चार पाच माणसासाठी एकदम बरोबर आहे, छान भाजी होणार आहे. मोहरी तडतडली, आपण हा वाटलेला मसाला टाकू. परत त्याला आता परतून घेऊ अजून.
पूर्ण लागले. आता मसाला थोडा परतून घेतलाय. आता आपण त्याच्यामध्ये आवडी तुमच्या आवडीनुसार तिखट टाकून घ्या. हे लाल तिखट एक चमचा टाकलं, थोडीशी हळद आणि एक चमचा कांदा लसूण मसाला. आता परत याला अजून परतून घेते. तर मसाला पण परतलाय, पण आपण ह्या शेंगामधलं ना थोडंसं पाणी टाकून परत अजून त्याला परतून घेणार आहे. तुम्ही जेवढा मसाला परतून चांगला घेताल का तेवढी भाजी एकदम चविष्ट लागते. आत्ताच ह्या मसाल्याचा इतका मस्त वास यायला लागला, अजून तर भाजी शिजायची, खूप छान होणार आहे. आणि मी नेहमी जे करते का पद्धत तीच तुम्हाला दाखवते, तुम्ही एकदा नक्की करून बघा, छान लागते. आता मस्त मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आपण आता शेंगा आणि ह्या शेंगातलं पाणी पण टाकून देऊ. आणि भाजीत तुम्हाला जे अजून नंतर पाणी टाकायचंय ना तर ते गरम पाणी टाकायचं. मी गरम करायला ठेवलेलं आहे, थंड नाही टाकायचं. आता आपण याच्यामध्ये गरम पाणी टाकू. आपण आता हे मसाल्याचं भांडं पण गरम पाण्याने धुवून टाकू. आता आपण जेवढा तुम्हाला रस्सा पाहिजे का तेवढं गरम पाणी टाकून घ्या आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊ. आपण शेंगामध्ये पण अर्धा चमचा मीठ टाकलं होतं, त्यानुसार मीठ टाकून घ्या, खारट झालं नाही पाहिजे. दीड चमचा मीठ झालं. आता आपण कोथिंबीर टाकून घेऊ आणि आता याला एक मोठी उकळी आणून नंतर कमी गॅस करून थोडंसं ताट झाकून शिजू देऊ. आता आपण ताट काढू. मस्तपैकी वास सुटलाय, आपली भाजी शिजलेली आहे. आपण ऐंशी टक्के शेंगा आधीच शिजले होते, त्याच्यामुळं वेळ लागत नाही. आता आपण काढून घेऊ. अशा प्रकारे शेवग्याच्या शेंगाची झणझणीत भाजी तयार आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये कळवा.